Solapur शहरात वाहतुकीचे नियम मोडल्याने तब्बल 12,000 बेशिस्त वाहनधारकांना वाहतूक पोलिसांनी नोटिसा पाठवल्या आहेत. त्यांना आता 14 डिसेंबरला होणाऱ्या लोक अदालतीत उपस्थित राहून दंडाची रक्कम भरावी लागणार आहे. वाहन चालवताना मर्यादित वेग, दुचाकीवर ट्रिपल सीट, विरुद्ध दिशेने वाहन चालवणे, मद्यपान करून गाडी चालवणे, सीट बेल्ट न वापरणे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी व मालाची वाहतूक करणे असे विविध वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात येणार आहे. नोटिसा पाठवलेल्या 12,000 बेशिस्त वाहन चालकांना दंड भरावाच लागेल, अन्यथा त्यांना समन्स बजावून वॉरंट काढले जाते. त्यामुळे बेशिस्त वाहन चालकांना दंड भरावाच लागतो. लोक अदालतीपूर्वी ज्या वाहनधारकांना दंड भरायचा आहे त्यांनी वाहतूक पोलिसांच्या कार्यालयात किंवा वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून ही दंडाची रक्कम भरता येईल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.